नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया आरोग्यवर्धक असा बीट आणि गाजराचा ज्यूस. इथं तुम्हाला दिसत असेल फार छान असा ज्यूस आपला तयार आहे. चला तर मग याचे साहित्य आणि कृती आपण पाहूया. हा आरोग्यवर्धक ज्यूस आहे. अगदी रक्ताची कमी असेल, हिमोग्लोबिन कमी असेल तर अशा प्रकारचा ज्यूस जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये ठेवलात तर अक्षरशः खरंच ह्याचे खूप छान फायदे आपल्याला दिसून येतात. इथं आपण एक वाटी बीट घेतलेला आहे, सालं काढलेली आहेत बीटाची, स्वच्छ धुवून एक वाटी असं बारीक चिरून घेतलेलं आहे. जेवढ्या वाटीने आपण बीट घेतो तेवढ्याच वाटीने आपण गाजरही घ्यायचं आहे. गाजरही स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून आपण घेतलेले आहेत. थोडंसं आपण पाणी घेऊया ह्याच्यामध्ये, थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण काळं मीठ थोडंसं घेऊया. इथं तुम्ही जिरे पावडरही वापरू शकता. मी थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे पचनाला सुद्धा छान असा हा आणि चवीलाही ज्यूस छान लागतो काळ्या मिठामुळे आणि पचतोही व्यवस्थित आणि चवीलाही छान लागतो. तर हे पहा, इथं आपण मिक्सरला अशी पेस्ट छान अशी बारीक एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता ही पेस्ट आपल्याला गाळणीच्या साह्याने एका ग्लासमध्ये गाळून घ्यायची आहे. इथं जर फायदे बघितला तर गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे गाजरामुळे आपल्या डोळ्याची जे छोट्या बारीक सारीक काही तक्रारी असतील त्या तक्रारी दूर व्हायला मदत होते. आणि बीटामुळे रक्तवाढ होते. जे हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असेल शरीरामध्ये, रक्ताची वाढ कमी असेल तर रक्तवाढ बीटामुळे होते आपली. आणि हे हा जो ज्यूस आहे हा शक्तिवर्धक आहे, आरोग्यवर्धक आहे. याच्यामुळे शरीराची ऊर ऊर्जा तर वाढतेच, शिवाय आपल्या हृदयाचं कार्यही खूप छान चालतं. तर तुम्हाला वाटतं रोजच्या आहारामध्ये हा जर ज्यूस तुम्ही घेतलात तर नक्कीच ह्याचे भरपूर फायदे आहेत. असा गाळणीमध्ये आता ही जी पेस्ट आहे ही गाळणीमध्ये गाळून घ्यायची. खाली आपल्याला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही पेस्ट पूर्णपणे, हे पहा मी चमच्याच्या साह्याने कसे दाबून घेते, हे जे आहे बीट गाजर आपलं हे पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला ग्लास आपण गाळून घेतलेला आहे. ग्लासमध्ये हा ज्यूस एक अर्ध लिंबू आपल्याला पिळायचा आहे. आता बीटामध्ये आयर्न आहे, गाजरामध्ये आयर्न व्हिटॅमिन ए आहे, बीट आयर्नने भरपूर आहे. त्याच्यामुळे आयर्न जे आहे हे आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपल्याला इथं व्हिटॅमिन सीची गरज आहे. म्हणून आपण एक अर्ध लिंबू ह्या ज्यूसमध्ये पिळून घ्यायचा आहे आणि थोडासा मध घ्यायचा आहे, कारण बीट चवीला तुरट असतं तर थोडासा गोडसरपणा पाहिजे, म्हणून एक अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मीठ घा मध घालायचा आहे. सॉरी मंडळी, मध घालायचा आहे. मध नसेल तर आपण गूळही घालू शकतो. आणि अशा प्रकारे हा ज्यूस आपला तयार आहे. असा जर ज्यूस आपण रोज मुलांना प्यायला दिला तर मुलं नक्कीच अगदी छान असं त्यांचं आरोग्यही सुधारेल आणि मुलांना आवडेलही. अगदी बीट खात नसतील तर हा ज्यूस मुलं आवडीने पितील. अगदी वृद्ध माणसांना सुद्धा, आजारी माणसं घरामध्ये असतील, अगदी गृहिणी गृहिणींना ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्यासाठी हा ज्यूस उपयोगाचा आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.